जसे बाप्पांना मोदक प्रिय आहेत तसेच चुरम्याचे लाडूसुद्धा प्रिय आहेत. तर आज आपण बनवणार आहोत चुरम्याचे लाडू अगदी परफेक्ट प्रमाणात. तर नमस्कार, स्वागत आहे तुमचे Khamang Recipes Katta चॅनलवर. मी प्रतिभा तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. अगदी मऊ लुसलुशीत चुरम्याचे लाडू परफेक्ट प्रमाणात आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथं मेजरिंग कपाने 2 कप गव्हाचं पीठ घेतलंय. नॉर्मली चपातीला वापरतो तेच पीठ मी इथं घेतलंय. पाव कप रवा घेतलाय. पाव कपाच्या अर्धा कप म्हणजे 2 चमचे इथं मी बेसन पीठ घेतलंय. आता हे सगळं 300 ग्रॅम आहे, त्यात मी 2 चमचे तूप घालते. तूप छान मिसळून घ्यायचं आहे, यात पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारची एक गोळी बांधली गेली पाहिजे. आता पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत मी हे पीठ घट्टसर मळून घेणार आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि या प्रमाणात लाडू किती होतात तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. नॉर्मली कपाऐवजी तुम्ही वाटीचा वापर केला तरी या प्रमाणात तुम्ही हे लाडू बनवू शकता. तर इथं मी घट्टसर एक गोळा मळून घेतला आहे. आता या गोळ्याचे आपल्याला मुटके करून घ्यायचेत अशा प्रकारे. सगळ्या पिठाचे छोटे छोटे मुटके करून घेणार आहे, जेणेकरून हे व्यवस्थित तळले जातील. इथं सगळे मुटके आपले बनवून झाले. तेल गरम करत ठेवलंय. तेल किंवा तुपाचा वापर तुम्ही इथं करू शकता. तर खूप गरम तेल करायचं नाही आपल्याला, मीडियम गरम पाहिजे. तर यासाठी आता मुटके घालून घेऊया आणि लो फ्लेमवर आपल्याला हे मुटके छान असे तळून घ्यायचे. तर व्यवस्थित एकसारखं परतत आपल्याला हे लालसर रंगावर तळून घ्यायचे, जेणेकरून आत कच्चे राहणार नाहीत. तर तुम्ही इथं बघू शकता छान लालसर रंगावर आपण हे मुटके तळून घेतले. याच प्रकारे मी दुसरी बॅचसुद्धा तळून घेणार आहे. खूप गरम तेल नको आहे आपल्याला, मीडियम गरम तेल हवं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला एकसारखे हलवत हे तळून घ्यायचे. त्याच पद्धतीने मी हे तळून घेणार आहे. तर इथं रंग बदलायला लागलाय आणि व्यवस्थित हे तळून झालेत. आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. आता छान लालसर रंगावर आपले हे मुटके तळून झालेत, काढून घेतलेत आणि थंड होऊ द्यायचे आणि अशा प्रकारे मी फोडून घेणार आहे, जेणेकरून याची वाफ जाईल. कारण हे आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. त्यासाठी बघा इथं मी सगळे फोडून घेतले आणि आता मिक्सरमधून आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर इथं छान आपलं बारीक झाले, तुम्ही इथं बघू शकता. याला चाळायची काही गरज नाही, एकसारखं आपलं वाटून झालं आहे. तसंच दुसरंही वाटून घेतलं आहे. तर आता आपण गुळाचं प्रमाण बघणार आहोत. जेवढं पीठ तेवढाच गूळ लागतो, पण मी इथं थोडे फिक्के लाडू केले, त्यासाठी 320 ग्रॅमला मी इथं 200 ग्रॅमच गूळ घेतला आहे. तर तुम्ही समप्रमाणात हे मेजरमेंट घेऊ शकतात. पाव कप तूप घ्यायचं आहे, 3 चमचे पोह्यांचा चमचा असं. आता हे लो फ्लेमवर आपल्याला विरघळवून घ्यायचं आहे. त्यासाठी तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट तुम्ही यात घालू शकता. गूळसुद्धा मी यात घालून घेणार आहे. याला आपल्याला पाक करायचा नाही, हा फक्त विरघळेस्तोवर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर लो फ्लेमवरच हा गूळ मी वितळवून घेतला आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, व्यवस्थित लो फ्लेमवर आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. आता यात घातली मी वेलची पूड, जी साखरेबरोबर वाटून घेतली होती. अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे. गॅसची फ्लेम बंद केली आहे. गूळ छान मेल्ट झाला आहे. आता आपल्याला यात थोडंसं जायफळ किसून घ्यायचं आहे. ह्याने खूप छान फ्लेवर येतो लाडूला. आता हा मेल्ट झालेला गूळसुद्धा आपण यात मिक्स करून घेणार आहोत. आणि मिश्रण गरम आहे, त्यासाठी हे आपल्याला झाऱ्याने किंवा उलथण्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आता हळूहळू हाताच्या साहाय्याने एकजीव करून घ्यायचं आहे. इथं मी भाजलेली खसखस घेतली आहे, तर 1 ते 1.5 चमचा ही खसखस यात घालून घ्यायची आहे. याने अजून लाडूंना टेस्ट येते आणि दिसायलाही छान दिसतात. तर तुम्ही पिठा इतकंच गुळाचं प्रमाण घेऊ शकता. मी इथं कमी गोड लाडू केलेत. अशा प्रकारे आता लाडू वळून घ्यायचे. तर अतिशय सोप्या प्रमाणात आपले चुरम्याचे लाडू तयार झालेत. तर तुम्ही इथं बघू शकता, टेस्टलाही खूप छान लागतात आणि परफेक्ट मेजरमेंट आपल्याला इथं मी सांगितले. तर आता याच पद्धतीने आपले सगळे लाडू वळून झालेत. तर हे सगळे लाडू तयार होऊन 750 ग्रॅम इथं तयार झाले. तर मस्त सोप्या पद्धतीने चुरम्याचे लाडू तयार आहेत. तर तुम्ही यावेळेस बाप्पांच्या प्रसादासाठी ही रेसिपी नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओत नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.